कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, कमळीला प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये बोलवलेलं असतं. तेव्हा कमळी म्हणत असते, सर तुम्ही मला बोलावलात? त्यावर प्रिन्सिपल म्हणत असतात, हो कमळी ये बस. त्यावर कमळी म्हणते, काय झालंय सर, का बोलवलं? काही झालंय का माझ्याकडून, काही चुकलंय का? त्यावर प्रिन्सिपल म्हणत असतात, कमळी मला एक गोष्ट सांग, ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन तुला कसं मिळालेलं आहे? म्हणजे मला एक गोष्ट सांग की तू ह्या कॉलेजमध्ये इथे स्कॉलरशिप घेऊन आलीस ना? त्यावर कमळी म्हणत असते, हो सर, स्पोर्टमधून मला स्कॉलरशिप मिळालेली आहे. मग मला एक गोष्ट सांग, तुला जर स्पोर्टमधून स्कॉलरशिप मिळालेली असेल तर मग तू आत्ता जी काही कबड्डीची टीम आहे त्यामध्ये तू सिलेक्ट कशी काय झाली नाही आहेस? मग जर तू कॉलेजसाठी स्पोर्टमध्ये खेळणार नसशील तर तुला मिळालेली स्कॉलरशिप किंवा तू जो कबड्डीचा खेळ खेळतेस तो काय कामाचा आहे, असं प्रिन्सिपल बोलत असतात. त्यामुळे आता तुला हे कॉलेज सोडावं लागणार आहे. म्हणजे जर तू कॉलेजच्या वतीने खेळणार नसशील मग तुझ्या स्पोर्टचा काय उपयोग? जर तू स्पोर्टमध्ये चॅम्पियनच नसशील तर तुला मिळालेली स्कॉलरशिप ही कॉलेजच्या काय उपयोगाला येणार आहे, असं इथे प्रिन्सिपल म्हणत असतात. तेवढ्यातच तिथे ऋषी आलेला असतो. ऋषी म्हणत असतो, सर तुम्ही हे काय बोलताय? जर तिला इथे खेळण्याची संधीच दिली नाही तर असं कसं होऊ शकतं? सर थोडासा विचार करा ना, तिच्या हाताला इंजुरी आहे आणि इंजुरी झाल्यामुळे तिला थोडासा प्रॉब्लेम झाला असेल, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी स्वतः पाहिले कमळी गावाकडून कबड्डी चॅम्पियन आहे आणि तिला जर स्वतःला सिद्ध करण्याची तुम्ही संधीच देत नसाल तर. त्यावर आता इकडे प्रिन्सिपल म्हणत असतात, हे बघा ऋषी सर, प्लीज तुम्ही वाद घालू नका, इथे आपली कमिटी आहे. त्याचबरोबर साधना मॅडमने स्वतः प्रत्यक्षात पाहिलं आहे. साधना मॅडमने इथे कमळी आणि त्याचसोबत अनिकाची स्पर्धा घेतली, त्यावेळेस कमळी हरलेली आहे आणि कमळी हरलेली असल्या कारणाने ती जर आपल्या कॉलेजसाठी स्पोर्टमधून खेळणार नसेल किंवा तिला ते जमणार नसेल तर तिचा या कॉलेजमध्ये राहण्याचा काय उद्देश आहे? त्यावर कमळी रडायला लागत असते आणि म्हणत असते, सर प्लीज असं करू नका ना, हे बघा प्लीज मला थोडंसं समजून घ्या ना तुम्ही. आणि त्याचबरोबर इथे ऋषी म्हणत असतो, जर फक्त स्पोर्टसाठी खेळणं किंवा आत्ताच्या ह्या झालेल्या दोघींच्या स्पर्धेमुळे जर तुम्ही विद्यार्थ्याला पुढे शिक्षण द्यायचं आहे की नाही किंवा कॉलेजमध्ये ठेवायचे की ठेवायचं आहे की नाही ह्या गोष्टी जर इथे तुम्ही सांगणार असाल तर कसं होणार आहे? त्यावरच आता प्रिन्सिपल म्हणत असतात, हे बघा ऋषी सर, तुम्ही अजिबात माझ्याशी वाद घालू नका. जे काही झालेलं आहे ते कॉलेजच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर कॉलेजच्या ह्या सगळ्या गोष्टीतूनच आपण इथे हे सगळं काही स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळेच कमळी तुला आत्ता ह्या कॉलेजमध्ये राहता येणार नाही. जर तू स्पोर्टमधून कॉलेजसाठी खेळणारच नसशील तर तुला आत्ताच्या आत्ता हॉस्टेलवर जायचं आहे आणि तुझी बॅग भरायची आहे आणि तुला आणि निंगीला हे कॉलेज आणि त्याचबरोबर हे हॉस्टेल सोडायचं आहे. त्याचबरोबर साधना मॅडमसुद्धा खूप जास्त अस्वस्थ झालेल्या असतात. हे सगळं अनिकाने मुद्दामून घडून आणलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी सरस सरस असतात आणि त्यामुळे आता इथे तिच्यासमोर काहीच बोलण्याचा ऑप्शन राहिलेला नसतो. तर इकडे आता अनिकाला ही गोष्ट समजलेली असते.
कमळी मात्र प्रचंड रडत असते. अनिका म्हणत असते, बाप रे बाप, कमळीला एवढ्या लवकर कॉलेज सोडावं लागेल असं कधी वाटलंच नव्हतं. इकडे आता कमळी रडायला लागलेली असते. तिला वाईट वाटत असतं, कॉलेजमधून मला काढण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे ह्या अनिकाने मुद्दामहून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यावरच निंगी तिला म्हणत असते, कमळे काय झाले, तू रडतेस का? त्यावर कमळी झालेला प्रकार निंगीला सांगत असते आणि तेव्हा इथे आता निंगी म्हणत असते, कमळे चल त्या अनिकाला चांगलंच मी जा विचारते, हे सगळं तिच्यामुळे झालेलं आहे. तर लगेचच अनिकासमोर ती जाते आणि अनिकाला म्हणत असते, ए अनिका. त्यावर अनिका म्हणत असते, ए निंगे टिंगे गप्प बस, तुला काय कळतंय का गावछाप कुठच्या, जा आता तर तुम्हाला इथे कबड्डीमध्ये सुद्धा खेळता येणार नाही, मग तुम्हाला इथे राहण्याचा काहीच अधिकार नाही, त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून गेलेल्याच बऱ्या, असं आता निंगी इथे कमळीला सांगत असते. आणि त्यासोबत जर तुम्ही स्पोर्टमधून खेळणार नसाल तर तुमचा इथे राहण्याचा काय संबंध आहे. त्यावर तेवढ्यातच तिथे ऋषी आलेला असतो. ते ऋषी आल्यानंतर इथे ऋषी म्हणत असतो, काय चाललंय कमळी? त्यावरच निंगी म्हणत असते, आत्ताच्या आत्ता ह्या कॉलेजमध्ये तू राहणार नाही आहेस आणि आत्ताच्या आत्ता तुझं सामान पॅक करायचं आणि इथून निघून जायचं. कमळी रडायला लागलेली असते आणि ऋषी म्हणत असतो, हे बघ कमळी प्लीज शांत हो, रडू नकोस. त्यावरच कमळी म्हणत असते, सर बघितलं ना, सगळ्यांचा विरोध पत्करून इथे कॉलेजपर्यंत मुंबईला येऊन पोहोचलो, स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी सगळ्यांच्या विरोधात जाऊन आलेलो आहोत. त्याचबरोबर माझं स्वप्न पूर्ण करायचं होतं गावासाठी, त्याचबरोबर आम्हा सगळ्यांसाठी काहीतरी करायची इच्छा होती. जर आता ज्या स्पोर्टमधून आम्ही आलो आहोत आणि त्या स्पोर्टमधून आम्हाला स्कॉलरशिप मिळालेली आहे आणि आम्ही जर कॉलेजमध्ये इथे राहू शकलो नाही तर आमचा इथे काय उपयोग आहे, असं म्हणून कमळी निंगी रडायला लागलेलं असतात. अनिका मात्र खूपच खुन्नस नजरेने पाहत असते. त्यावर लगेचच आता ऋषी म्हणत असतो, हे बघ, जर आपल्याला काही सुचत नसेल तर एक खूप मोठा दीर्घ श्वास घ्यायचा आणि जे पुढे आहे ते वाचायचं. त्यावर लगेचच ती म्हणत असते, काय आहे यामध्ये? त्यावर लगेचच अनिका म्हणत असते, अगं तुझा सस्पेन्शन फॉर्म आहे, आत्ताच्या आत्ता तुला कॉलेजमधून हाकलून दिला आहे आणि तुला कॉलेज खाली करायचं आहे, त्याचबरोबर हॉस्टेलमधून सुद्धा तुला आऊट केलेलं आहे, त्यामुळे लगेचच आता बॅगा भरायचा आणि तिथून निघून जायचं, समजलं? हे तुला कॉलेजमधून काढल्याचं लेटर आहे, वाच एकदा नीट. त्यावर लगेचच कमळी त्या लेटरकडे नजर फिरवते. कमळीने त्या लेटरकडे नजर फिरवल्या क्षणी तिला तर खूपच मोठा धक्का बसतो, कारण त्या लेटरमध्ये असं लिहिलेलं असतं की कमळी आता बी टीममधून खेळणार आहे. तेव्हा इथे आता कमळी म्हणत असते, सर हे काय आहे आणि हे सगळं काय आहे? त्यावरच आता ऋषी म्हणत असतो, हो हे सगळं तुझ्यासाठी आहे. त्यावर साधना मॅडम म्हणत असतात, हो हे सगळं ऋषी सरांमुळे शक्य झालेलं आहे, कारण आता आपल्या कॉलेजमधून एक टीम नाही तर दोन टीम खेळणार आहेत, एक टीम ए आणि एक टीम बी. त्यावर आता इकडे अनिका म्हणत असते, ऋषी हे सगळं काय आहे आणि त्याचसोबत इथे मी माझ्या टीममध्ये हित्या हिला घेणारच नाही. त्यावर ऋषी म्हणत असतो, तुला तुझ्या टीममध्ये तिला घ्यायची गरजच नाही आहे, तू तुझ्या टीमची कॅप्टन असेल. तर साधना मॅडम म्हणत असतात की इथे बी टीममधून कमळी खेळणार आहे, आता लगेच आम्ही आजच जाणार आहोत आणि दोन ए आणि बी टीमचे फॉर्म इथे भरणार आहोत आणि ए आणि बी टीमचे फॉर्म भरल्यानंतर यावर्षी आता कॉलेजमधून ए आणि बी टीम हे दोन्हीसुद्धा इथे खेळणार आहेत. असं म्हणता क्षणी आता इकडे अनिका चरफडतच तिथून निघून गेलेली असते.
तेव्हा आता हे सगळं ऋषीमुळे शक्य झालेलं आहे असं कमळी निंगी म्हणत असतात आणि त्याचे मनापासून आभार मानत असतात. त्याचसोबत इथे जे साधना मॅडम आहेत त्यांचेसुद्धा मनापासून आभार मानत असतात. इकडे मात्र अनिकाला प्रचंड राग आलेला असतो. जो आत्तापर्यंत प्लॅन केलेला आहे तो पूर्ण फ्लॉप झालेला असतो आणि आत्तापर्यंत केलेला प्लॉन फ्लॅ फ्लॉप झाल्यामुळे तिला प्रचंड राग येत असतो. ती विचार करत असते ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे झालेल्या आहेत, त्यामुळे ती रागातच जात असते. ऋषी तिला आवाज देतो आणि म्हणत असतो, अनिका हे सगळं काय आहे? मान्य आहे की तुला कमळीचा खूप राग येतो, पण तू तिच्या शिक्षणावर गदा का आणत आहेस? प्लीज असं काही करू नकोस. हे बघ, ती मुलगी गावाकडची आहे आणि खूप सारे स्वप्न घेऊन ती इथे मुंबईमध्ये आलेली आहे. त्यावर आता अनिका म्हणत असते, ऋषी प्लीज मला आत्ता तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. आणि असं म्हणून आता रागातच अनिका घराकडे निघून गेलेली असते. त्यावर ऋषी तिला समजवत असतो, पण तिनं तिचं काहीच ऐकलेलं नसतं, कारण इथे तिचा पूर्ण जो प्लॅन आहे तो इथे फ्लॉप झालेला असतो. आता कमळी आणि त्यासोबत इथे अनिका अशा ए आणि बी टीम इथे पडलेल्या असतात. ए आणि बी टीम इथे पडल्यामुळे हे सगळं होणार असतं. तर इकडे आता ऋषी लगेचच कमळी निंगीकडे जातो आणि कमळी निंगीकडे गेल्यानंतर आता लगेचच कमळी त्याला मनापासून आभार मानत असते. तर आता ऋषी म्हणत असतो, काय नुसता हा कौतुक सोहळा आणि फक्त हा आभार सोहळाच इथे तू बोलणार आहेस का? त्याची आभार मानण्याची काही गरज नाहीये, उलट छान रेडी हो आणि त्याचबरोबर हाताची इंजुरी व्यवस्थित झाली की तू वेग व्यवस्थित एकदा खेळायला सुरुवात करशील आणि मला खात्री आहे की तू नक्कीच ह्या कबड्डी स्पर्धेमधून जिंकशील सुद्धा. आता निंगी म्हणत असते, हे बघ आता तू thank you वगैरे काही म्हणू नकोस, तुला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगते. आता त्या माकडीनीला चांगलंच तू जिरव. तेव्हा ऋषी म्हणत असतो, माकडी? हां नाही नाही ते असू द्यात, म्हणजे चला सर आम्ही आता छान प्रॅक्टिस करतो आणि छान प्रॅक्टिस केल्यानंतर आता स्पर्धेमध्येच भेटूयात. त्यावर ऋषी म्हणत असतो, आपल्याला फॉर्म भरायला जायचं आहे आणि त्यामुळे रेडी राहा बारा वाजता. तर इकडे आता अनिका तिच्या मित्रमैत्रिणीला कॉल करत असते आणि मित्रमैत्रिणीला कॉल केल्यानंतर इथे आता ती खूप जास्त चिडचिड करत असते. तेवढ्यातच आता इकडे कामिनी आलेली असते. नेहमीप्रमाणेच इथे तिने केलेल्या सगळ्या चुकांवर तिला पाणी ओतायचं असतं, सगळ्या चुकांचा इथे तिला नेहमीप्रमाणेच हे सगळं काही करायचं असतं. तिथे आल्यानंतर आता इकडे ती म्हणत असते, अगं काय हे नाही त्या गोष्टीवरती तू उगाचच आपली एनर्जी का बरं वेस्ट करत आहेस? तुला नाही त्या गोष्टीवरती आपली एनर्जी वेस्ट करण्याची काहीच गरज नाही. असं बोलल्यानंतर आता इकडे अनिका म्हणत असते, तू मुद्दामून आलेली आहेस का आणि त्यासोबत हे सगळं काय आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तू अशी का करत आहेस? असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे तू माझ्या जखमेवर मीठ चोळतेस आणि तुला हे सगळं पाहायचं आहे असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच इकडे आता कामिनी म्हणत असते, नेमकं काय झालेलं आहे ते तरी मला सांगणार आहेस का? त्यावर लगेचच ती म्हणत असते, हो सांगणार आहे ना काय झालं आहे तर. तर इथे जे काही स्पर्धेमध्ये म्हणजेच आता कबड्डीच्या स्पर्धेमध्ये जे काही ते पार्टिसिपेट करायचे होते तर ते ए आणि बी टीममध्ये आहे. ए टीममध्ये मी कमळीला घेतलं नाही, हरवलं आहे आणि त्यामुळे ऋषीने आता दोन इथे भाग केलेले आहेत, ए आणि बी, म्हणून ती बी टीममधून खेळणार आहे आणि ती आता कॉलेजमधून कुठेच जाणार नाही असं इथे ती बोलत असते. त्यावर आता लगेचच ती म्हणत असते, अगं अगं हो जरा शांत तर बसणार आहेस की नाही तू?
बघ ह्या कामिनीची जादू आणि आता ही कामिनी काय करते आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करते ना ते तू बघच, असं म्हणूनच आता ती लगेचच इकडे प्रिन्सिपलांना कॉल करत असते. आणि प्रिन्सिपलला कॉल केल्यानंतर इथे ती म्हणत असते की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी इथे समजत नाही आहेत का? म्हणजे बघा ना, आता तुमच्याकडे खूप जास्त पैसा आलेला आहे का? तुम्ही परस्पर कसे काय निर्णय घेऊ शकता? किंवा इथे हे जे काही कॉलेज आहे ना हे सगळं तुमच्या नावावर केलेलं आहे का? असं इथे ती प्रिन्सिपलला बोलत असते. त्याचबरोबर इथे तुमच्या खिशाला काही सुरुंग लागणार नाही आहे, त्याचबरोबर इथे आमच्या खिशाला सुरुंग लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, परस्पर असे निर्णय कसे घेतात? ए आणि बी टीम अशा दोन दोन टीम इथे कशा काय केलेल्या आहेत? हे असं काही एक चालणार नाही, समजलं तुम्हाला? इकडे प्रिन्सिपल मात्र तिला बोलण्याचा आणि त्याचबरोबर बऱ्याच काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण इथे मात्र ती काहीच ऐकून घेण्याच्या मूडमध्ये नसते आणि त्यामुळे ती लगेचच फोन कट करते. आता इकडे फोन कट केल्यावर इकडे दुसऱ्या बाजूला कॉलेजमध्ये कमळी आणि निंगी पोहोचलेले असतात. इकडे कमळी आणि निंगीला मैत्रिणी म्हणत असतात, अगं कमळी आणि निंगी तुम्हाला एक न्यूज समजली का? त्यावर त्या म्हणत असतात, का गं कसली? अगं जी कॉलेजमधून आपली बी टीम खेळणार होती ती टीम खेळणार नाही असं म्हटल्यानंतर कमळी आणि निंगी म्हणत असतात, असं कसं? थांब आम्ही साधना मॅडमला विचारतो. असं म्हणून दोघी साधना मॅडमकडे जातात आणि ते दोघे म्हणजे ऋषी आणि साधना मॅडम इथे बोलत असतात. त्यावरच आता साधना मॅडम म्हणत असतात, मला सुद्धा कळलं नाही, प्रिन्सिपल सरांनी हा इथे डिसिजन घेतला आहे. त्यावरच आता कमळी म्हणत असते, हे काय प्रिन्सिपल सर आलेत, आपण त्यांना विचारूया. तेवढ्यातच आता ऋषी म्हणत असतो, सर हे सगळं काय आहे? आणि त्यावरच आता प्रिन्सिपल म्हणत असतात, तुम्ही जर कालच्या कबड्डीच्या बी टीमबद्दल बोलणार असाल तर माझ्याकडे त्यासाठी बोलण्यासाठी अजिबात वेळ नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्ही स्पोर्ट कम्युनिटीमध्ये येत नाही, तुम्ही कल्चरल कम्युनिटीमध्ये येतात. त्यावर लगेचच कमळी आणि निंगी म्हणत असतात, पण सर हे असं का केलं? कालपर्यंत तर तुम्ही बोलत होतात हो म्हणून, मग आत्ता असं अचानकच का? त्यावर लगेचच आता सर म्हणत असतात, निलांबरी हे बघा, प्रत्येक गोष्टीला काहीतरी मर्यादा असतात आणि फक्त मी हे सगळे डिसिजन घेत नाही तर कॉलेजच्या काही कमिटी असतात आणि त्या सगळे मिळून इथे हे डिसिजन घेतात. त्यावर ऋषी लगेचच प्रिन्सिपल तिथून निघून जातात. तेव्हा ऋषी कमळीला म्हणत असतो, कमळी नको काळजी करूस, मी नक्कीच काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. त्यावर कमळी म्हणत असते, सर प्लीज आता तुम्ही आमच्यासाठी आणखी काही करू नका, आत्तापर्यंत जे केले ते खूप सारं केलेलं आहे, असं म्हणून ती तिथून निघून जात असते. तेवढ्यातच ऋषी कमळीला समजावण्याचा प्रयत्न करतो, पण त्यावर निंगी म्हणत असते, सर प्लीज आता तिला एकटीला शांत राहायला आवड आवडेल आणि त्याचबरोबर ती आत्ता कोणाशी काहीच बोलणार नाही, त्यामुळे तिला एकटीलाच राहू द्या, असं म्हणूनच कमळी आणि निंगी तिथून निघून गेलेले असतात. तर कमळी आता रस्त्याने एकटीच फिरत असते, तिला खूप जास्त वाईट वाटत असतं. त्याचबरोबर आता आपल्याला इथे कबड्डी इथे खेळताच येणार नाही का, म्हणजे आपलं स्वप्न इथे पूर्णच होणार नाही का, असा इथे ती विचार करत असते. चालत चालत बरंच अंतर दूर गेलेली असते आणि तेव्हा इथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर येऊन उभी राहते आणि तेव्हा शिवाजी महाराजांना ती बोलत असते, महाराज.
तुमच्या आयुष्यामध्ये त्याचबरोबर इथे स्वातंत्र्याचा लढा लढण्यासाठी इथे एवढी संकटं आली तरीसुद्धा त्यावर त्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही जिद्दीनं मात केली. तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी ऐकून मी लहानाचं मोठं झालो, तुमच्याकडे बघून आणि तुमची शिकवण शिकूनच सगळं काही करत आले. आता मात्र हातपाय गळून गेल्यासारखं झाले, काय करावं काहीच कळत नाही, काहीतरी मार्ग दाखवा शिवाजी महाराज, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी बोलत असतानाच पुन्हा तिथून चालायला लागलेली असते आणि प्रिन्सिपल सर जे बोलणं बोललेले असतात ते सगळं तिला आठवत असतं. आत्ताच्या आत्ता ह्या कॉलेजमध्ये निघून जायचं आहे, तुमचं सगळं सामान पॅक करायचं आहे, हे कॉलेज हे हॉस्टेल तुम्हाला आत्ताच्या आत्ता सोडायचं आहे असं प्रिन्सिपल सर बोललेले असतात आणि ते सगळं बोलणं इथे तिला आठवत असतं. चालत असताना समोर एक आजोबा येत असतात आणि आजोबा इथे गावाकडून आलेले असतात आणि तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर खूप अशक्तपणा दिसलेला असतो. आणि तेव्हा इकडे आता कमळी जी स्पर्धा खेळलेली असते ती तिला आठवत असते, कशा पद्धतीने तिने त्यावेळी सुद्धा अनिकाला हरवलं होतं आणि आत्तासुद्धा हाताला इंजुरी असताना एवढी जीवाची बाजी लावून ती खेळली होती, पण शेवटच्या क्षणाला इथे पुन्हा अनिकाने बाजी मारलेली असते. आता चालत असताना समोर आजोबा चक्कर येऊन पडलेले असतात, पडतच असतात की तेवढ्यात धावतच कमळी जात असते आणि कमळी आजोबांना आधार देते. कमळीने आजोबांना आधार दिल्यानंतर लगेचच म्हणत असते, आजोबा आजोबा काय झाले तुम्हाला, चला चला तुम्हाला बरं वाटत नाही का, या इथे मी तुम्हाला थोडासा आधार देते आणि पाणी प्यायला देते, सगळं काही बरं तर आहे ना, तुमची तब्येत ठीक आहे ना, तुम्ही खूप जास्त अशक्त दिसतात, अस्वस्थपणा आलाय तुम्हाला, असं कमळी म्हणते. आणि तिथेच बाजूला एक हॉटेल असतं, त्या हॉटेलमध्ये ती त्यांना नेऊन बसवत असते आणि तेव्हा त्यांच्यासाठी पाणी आणि त्याचबरोबर चहा घेऊन येत असते. आजोबा तुम्ही ह्या शहरामध्ये नवीन आहात वाटतं, ह्या शहरामध्ये ह्या मुंबईमध्ये दोन घडी हरवल्यासारखंच होते बघा, तुम्ही ह्या चहा घ्या, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतो बघा. त्यावर आजोबा म्हणतात, नाही नाही गं, मला काही खायला वगैरे नकोय, तू बस इथे बस आणि हा ॲड्रेस मला पाहिजे आहे गं. त्यावरच आता कमळी म्हणत असते, खरं तर मी सुद्धा ह्या शहरामध्ये नवीन आहे, मला सुद्धा माहिती नाही हे सगळं कुठे आहे आणि काय आहे ते. तेव्हा कमळी आजोबांच्या समोर बसत असते आणि कमळी आजोबांच्या समोर बसल्यानंतर दोघांच्या खूपच छान गप्पा रंगलेल्या असतात. इथे ती आजोबांना म्हणत असते, आजोबा तुम्ही कुठून आलेला आहात आणि तुम्ही मुंबई शहरामधलेच आहात का? त्यावर आजोबा म्हणतात, मी बाबुली मिस्त्री, मी इथे सिंधुदुर्ग कोकणातून आलेलो आहे. त्यावर आजोबा म्हणतात, पण मला एक गोष्ट सांग पोरी, तू इथली वाटत नाही आहे मुंबईची, तुझी भाषा कोक इथे कोल्हापूरची वाटते. त्यावर लगेचच कमळी म्हणत असते, हो आजोबा मी इथली मुंबईतली नाही आहे, मी कोल्हापूर सिद्धटेकमधून आलेली आहे, इथे मुंबई शहरामध्ये शिक्ष शिक्षणासाठी आणि खूप मोठं शिकून होण्यासाठी आलेली आहे, असं इथे ती आजोबांना सांगत असते. मी ना माझ्या मुलाला इथे आलेलो आहे भेटायला. त्यावर कमळी म्हणते, मग आजोबा एक गोष्ट सांगा, तुमच्या मुलाने तुम्हाला इथे त्याचा नंबर दिला नाहीये का? त्यावर आजोबा म्हणतात, अगं माझ्याकडे मोबाईल कुठला आहे, मी पहिल्यांदाच आलो आहे ह्या मुंबई शहरामध्ये, पहिल्यांदा आलोय ना त्यामुळे थोडंसं भिरभिरल्यासारखं आणि गरगरल्यासारखं झालं. त्यावर कमळी म्हणत असते, आजोबा अहो जेव्हा मी पहिल्यांदा आलो होतो ना तेव्हा मला सुद्धा अगदी असंच होत होतं, पण देवाने मला जिथे पोहोचवायचं होतं ना तिथे बरोबर पोहोचवलेलं आहे बघा.
आजोबा खरं सांगू का, मी इथे खूप शिक्षण घेणार आणि नंतर गावाकडे जाणार. आता ज्या मातीमध्ये आपण लहानाचं मोठं झालं, ज्या मातीमध्ये आपण स्वतः घडलेलो आहोत, त्या मातीसाठी आपण काहीतरी द्यायला पाहिजे की नाही? त्यावर आजोबा म्हणत असतात, हो ग, अगदी माझ्या महादेवासारखं बोललीस बघ तू, म्हणजे माझा मुलगा महादेव. सांगू का गं, माझा मुलगासुद्धा अगदी तुझ्यासारखाच आहे, पण मीच आपलं त्याला शहरात जा शहरात जा, दोन पैशाची नोकरी कर, कमव, आणि मीच त्याला इथे शहरामध्ये पाठवलं. पण तो सतत म्हणायचा, नाही नाही, नको नको, मला गावाकडेच यायचं आहे, मला गावालाच इथे काहीतरी योगदान म्हणून काहीतरी माझं कर्तव्य म्हणून करायचं आहे. पण त्याचं मी अजिबातच ऐकलं नाही बघ. हा कमळी म्हणत असते, अहो आजोबा, पण तुमचा मुलगा म्हणतोय ते अगदीच बरोबर आहे आणि त्यात काही चुकीचं नाही आहे, पण तुम्हाला तुमची कला जोपायची, त्याचबरोबर मुलाच्या शिक्षणाचा फायदा करून घ्यायचा आहे म्हणून तुम्ही तुमच्या जागी ठीक आहात. पण मला एक गोष्ट सांगा, आपली परंपरा त्याचबरोबर आपल्या रीतीभाती आपण सगळं काही जपलं पाहिजे की नाही? जर आजोबा एक गोष्टीचा विचार करा, जर गावामध्ये कोणी राहिलंच नाही तर? आणि जर आता तुम्हीच विचार करा, जर मी हे गाव सोडून जातो आणि इकडे शहरामध्ये जाऊन राहतो, दशावतार धारण करतो, तुम्ही असा कधी विचार केला आहे का? नाही केला ना तुम्ही असा कधी विचार? कारण आजोबा तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुमची त्या मातीशी नाळ जोडली गेलेली आहे, त्यामुळे तुम्ही असा विचार करणं शक्यच नाही. हे सगळे आता कमळीचे बोल आजोबांना खूपच जास्त भावनिक होत असतात आणि त्यांचं मन अगदीच प्रसन्न होत असतं. मला एक गोष्ट सांगू, तुमच्या मुलाला ह्या मातीसाठी काहीतरी करायचं आहे, गावाचं देणं लागतो म्हणून काहीतरी करायचं आहे, मग त्याचे स्वप्न त्याचं सगळं काही तुम्ही पूर्ण करू द्या, त्याच्यावरती कुठलेही निर्बंध लादू नका. त्यावर आजोबा म्हणत असतात, खरं सांगू का गं पोरी, खरंच तुझे हे बोल ऐकून आणि तुझ्या ह्या मनाचे विचार ऐकून अगदी मन भारावून गेले बघ माझं. आत्ताच्या ह्या पिढीमध्ये सुद्धा असे विचार करणारे पोरं आणि त्याचबरोबर मुली जिवंत आहेत आणि ते असा विचार करतायत, जगतायत, हे माझ्यासाठी खूपच जास्त महत्त्वाचं आहे, असं आजोबा इथे बोलत असतात. हा कमळी म्हणत असते, आजोबा तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आपल्या शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना बारा बलुतेदारांना एकत्र आणून एवढ्या मोठ्या स्वराज्याची स्थापना केली. मग आपण सुद्धा इथे आपल्या गावासाठी काहीतरी देणं लागतो आणि ते आपण दिलंच पाहिजे, असं कमळी बोलत असते. त्यावर आजोबा कमळीला लाख मोलाचा सल्ला देतात. ते म्हणत असतात, पोरी वाईटावर मात करून चांगलं करण्यासाठी आणि सत्य जाणून घेण्यासाठी इथे देवाने देवाचा अवतार घेतला आणि तुलासुद्धा नक्कीच तुझा मार्ग मिळेल आणि नक्कीच सत्याचा विजय होईल, असं आजोबा आता कमळीला सांगतात. तेव्हा कमळी ते आजोबांच्या पाया पडते आणि तेव्हा कमळी पाया पडल्यानंतर तिला खूप जास्त छान वाटत असतं, कारण ह्या सगळ्या गोष्टी आज तिच्यामुळे शक्य झालेल्या असतात आणि त्याचबरोबर जे आजोबा आज तिला एवढं सगळं काही बोललेले असतात त्यामुळे तर तिला खूपच जास्त भारावून आलेलं असतं. एक नवी उमेद आणि त्याचबरोबर एक नवी जगण्यासाठी आणि आता पुढे काय करायचं ह्या सगळ्या गोष्टीबद्दल एक नवी दिशा मिळालेली असते. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा कमळी या मालिकेचे असे छान छान भाग. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा कमळी.